Hi guys and welcome back to Lokmat Sakhi. So मी आज myntra haul करणार आहे. ओके, सो हे जे चार tops माझ्याकडे आहेत ते मी अगदी 600 रुपयाच्या आत घेतलेत आणि खूप सुंदर आहेत. आपण आज ते रिव्ह्यू करणार आहोत, त्यांच्या प्राइसिंगविषयी आणि क्वालिटीविषयी सुद्धा जाणून घेणार आहोत. So I think let's start the video. So हा जो पहिला टॉप माझ्याकडे आहे तो आहे ड्रेस बेरीचा pink crop top. Okay, so तुम्हाला क्रॉप वाटत नसेल कारण का मी एक साईज लार्ज मागवते. ओके, सो बेसिकली हा ड्रेसबेरी हा एक ब्रँड आहे जो खूप क्यूट मुलींचे असे अस्थेटिक tops बनवतो. सो हा तिथून मी घेतलेला हा टॉप आहे आणि खरंच खूप छान आहे. पॉलिएस्टर हे मटेरियल आहे त्याचं. तुम्ही बघू शकता की किती छान प्रिंट आहे याच्यावर. व्हाईट कलरचे क्यूट फ्लावर्स आहेत, प्लस गळ्याला एक नॉट आहे आणि कम्प्लिटली स्लीवलेस आहे. टॉपच्या एंडिंगला इथे आपल्याला अशी एक छान इलॅस्टिक मिळते, जेणेकरून आपल्याला जितकं स्ट्रेच करायचं आहे तेवढा स्ट्रेच आपण हा टॉप करू शकतो. बरं, जर मटेरियल वाईज सांगायचं झालं तर मटेरियल ह्याचा अगदी I think 4 on 5 आहे, कारण का खरंच खूप छान मटेरियल आहे. कुठेही आपल्याला ट्रान्सपरंट होताना हा दिसत नाही आहे. आणि मी हा टॉप घेतलेला 467 रुपीजला. हा जो दुसरा व्हिडिओ आता माझ्याकडे आहे तो आहे अगदी white one hand ruffled top. आणि तुम्ही बघू शकता की मी त्याला का वन हँड रफल्ड टॉप म्हणते, कारण का इथून तो अगदी स्लीवलेस आहे. इथे आपल्याला एक स्ट्रिप बघायला मिळते आणि इथे त्याला असे छान रफल्स दिलेले आहेत. बरं, या टॉपची क्वालिटी खरंच खूप छान आहे. ओके, पॅटर्न तर तुम्ही बघू शकता, क्रॉप टॉपच आहे तो. ओके, त्याचा गळा आपल्याला इथे वी नेक दिलेला आहे, थोडासा ट्रान्सपरंट आहे, पण मला हा टॉप मिळाला होता फक्त 509 रुपयाला. आणि आत्ता देखील त्यांच्याकडे भरपूर सेल चालू आहे आणि खरंच खूप छान टॉप आहे. तुम्हाला जर जीन्सवर पेअर करायचा असेल किंवा शॉर्ट्सवर पेअर करायचा असेल तर खरंच खूप उत्तम क्वालिटी आहे ह्याची, तर तुम्ही हा नक्कीच बाय करू शकता. बरं, हे जे दोन लास्टचे tops आहेत ना, हे मी एकाच ब्रँडकडून घेतले आहेत आणि त्या ब्रँडचं नाव आहे UNF women म्हणून. आणि खरंच खूप सुंदर कलेक्शन आहे त्यांच्याकडे. या टॉपला फ्लॉरल बस्टियर टॉप म्हणतात आणि खूप छान आहे. अगदी आपल्याला जशी कॉर्सेट घातल्यावर फिलिंग येते तसाच हा टॉपसुद्धा तसाच आहे. क्रॉप टॉप आहे, फ्लॉरल आहे. ओके, त्याची क्वालिटी खूप छान आहे. ओके, कुठेही मला असं वाटत नाही आहे की आपल्याला युजली असं वाटतं की आपण एक साईज स्मॉल मागवली किंवा आपण युजली जेव्हा क्रॉप tops मागवतो तेव्हा ते आपल्याला बसण्याचे चान्सेस कधी कधी कमी असतात, कधी आपल्याला खूप शॉर्ट होतात ते tops. पण इथे जर आपण बघितलं ना तर इथे तुम्ही जरा तो पुल केला ना तर तुम्हाला इव्हन पाठवून एक छान इलॅस्टिक दिलेली आहे, जेणेकरून तुम्हाला हा टॉप खूप व्यवस्थित बसतो. त्याबरोबर ह्याचा जो पुढचा पॅटर्न आहे तो सुद्धा अगदी कॉर्सेटमध्येच आहे. आणि इनफॅक्ट मी जे तुम्हाला सांगितलं की हा दुसरा टॉप देखील जो आहे तो मी सेम कंपनीकडून बाय केलेला आहे, सेम क्लोदिंग ब्रँडकडून बाय केलेला आहे, UNF clothing म्हणून आहे हे. आणि हे तुम्हाला Myntraवर खूप इझिली मिळेल. ओके, सो बेसिकली मी मागवते मीडियम साईज. ओके, तुम्ही तुमच्या साईजप्रमाणे तिथे साईज चार्टमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता की तुम्हाला कोणती साईज हवी आहे ते, आणि अकॉर्डिंगली तुम्ही तुमची साईज देखील चूज करू शकता.
त्याच सेम टॉपमध्ये पॅटर्न काहीही वेगळा नाही आहे, पॅटर्न ॲब्सल्युटली सेम आहे. ओके, त्यामध्येच मी फक्त मागवला आहे हा पोल्का डॉटेड टॉप. दोघांची क्वालिटी सेम आहे, दोघांचं मटेरियल सेम आहे. बरं, या टॉपमध्ये ना कलर आणि पॅटर्न बरोबरच अजून एक डिफरन्स होता की हा जो टॉप होता ना फ्लॉरलवाला, ब्लॅक फ्लॉरल टॉप, तो मी घेतलेला 474 रुपीजला. ओके, पण हा जो पोल्का डॉटेड रेड कलरचा टॉप आहे, मे बी त्याच्या डिमांड किंवा पॉप्युलॅरिटीमुळे मला हा पडलेला 569 रुपीजला. एक्झॅक्ट क्वालिटी सेम आहे, फक्त प्रिंट डिफरंट आणि प्रिंटमुळे मला हा जरा महाग पडलेला. ओके, त्याबरोबरच ह्यांच्याकडे भरपूर वेगवेगळे पॅटर्न्स येतात. आता मी तुम्हाला जेवढे tops दाखवले त्या सगळ्याच टॉपमध्ये आपल्याला एक्स्ट्रा स्मॉल ते एक्स्ट्रा लार्जपर्यंत आपल्याला साईजेस अवेलेबल आहेत. हे सगळेच 600 रुपयाच्या आतमध्ये आहेत. म्हणजे जर तुम्ही कॉलेज गोईंग असाल किंवा ऑफिस गोईंग असाल, बेसिकली हे जे बस्टियर tops आहेत हे तुम्ही पार्टीजला देखील घालू शकता, कारण का खूप सुंदर स्टाईल आहे, खूप अस्थेटिक आणि खूप गर्ल नेक्स्ट डोअर असे खूप क्यूट वाईब्स आहेत ह्याला. सो तुम्हाला हे Myntraचं कलेक्शन कसं वाटलं हे आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. याशिवाय तुम्हाला अजून कोणते हॉल्स बघायला आवडतील किंवा तुम्हाला कोणते शॉपिंग व्हिडिओज बघायला आवडतील हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पाहत राहा lokmat sakhi.